नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण काही अंक घेतलेले आहेत आणि या अंकापासून तयार होणाऱ्या संख्या आणि त्यांची बेरीज काही सेकंदात कशी काढायची ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. पहा, तर 5, 2, 3 हे अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज किती आहे. सुरुवातीला जर आपण संख्या तयार केल्या तर पहा, सुरुवातीला 523 ही एक संख्या बनेल, 523. त्याचबरोबर 532 ही दुसरी संख्या बनेल, तिसरी संख्या 352, चौथी संख्या बनेल 325, त्यानंतर 235 आणि 253. तर एका अंकापासून दोन संख्या तयार होतात, म्हणजे 5 या अंकापासून दोन संख्या, 3 या अंकापासून दोन संख्या आणि 2 या अंकापासून दोन संख्या. आता यांची बेरीज करायची आपल्याला. 5 अधिक 3 8, 8 अधिक 2 10, 10 अधिक 5 15, 15 आणि 2 17, 17 आणि 3 किती झाले 20, 2 हातचे. पुन्हा या ठिकाणी बेरीज 5 3 8 अधिक 2 10, 10 अधिक 5 15, 15 आणि 3 18, 18 आणि 2 20, 20 आणि 2 22, 2 हातचे देऊयात. पुन्हा यांची बेरीज पहा, 3 आणि 3 6, 2 8 आणि 2 10, 5 15, 5 20, 20 आणि 2 22. तर बेरीज किती झालेली आहे 2220. तर या संख्या न काढता आपल्याला संख्यांची बेरीज कशी काढता येते तर ते आपण ट्रिक्स पद्धतीने पाहणार आहोत. तर सुरुवातीला काय करायचं आहे तर या अंकांची बेरीज करायची आहे. कोणता अंक दिलेला आहे आपल्याला 5, 2 आणि 3 यांची बेरीज किती झाली तर 10 बेरीज झालेली आहे. तर या बेरीजेनं फक्त आपल्याला 222 या संख्येला गुणायचं आहे, या संख्येला गुणायचं आहे 222 गुणिले 10. तर हा जर गुणाकार केला आपण 10 दुनी 20, 2 हातचे 10 दुनी 20 आणि 2 22, 2 हातचे 10 दुनी 20, 20 आणि 2 22. पहा तीच बेरीज आलेली आहे 2220. किंवा तुम्ही जर 222 1 222 लिहिलं आणि हा जरी शून्य इथं घेतला तरी पटकन येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला काही सेकंदामध्ये संख्या न घेता, ह्या संख्या न मांडता आपल्याला बेरीज काही सेकंदामध्ये करता येते. पाहूयात असाच एक प्रश्न. प्रश्न क्रमांक 2, 3 2 4 अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज किती. आता सुरुवातीला काय करायचं आपल्याला अंकांची बेरीज करायची. 3 अधिक 2 अधिक 4 यांची बेरीज किती आली 9.
222 गुणिले काय करायचं आहे? 9 करायचं आहे. आता गुणाकार करूयात आपण. 9 दुनी 18, 1 हातचा, 9 दुनी 18 आणि 1 19, 1 हातचा, 9 दुनी 18 आणि 1 19. किती आला गुणाकार? 1998. तर त्या सहा ज्या संख्या तयार होणार आहेत त्या सर्व संख्यांची बेरीज किती येणार आहे? 1998. संख्या घेत बसलो तर खूप वेळ जातोय, त्यामुळे ही जर ट्रिक वापरली तर आपला खूप बराचसा वेळ आपला वाचू शकतो. तर पाहूयात पुढचा प्रश्न. 4 2 8 अंक एकदाच वापरून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज किती? आता अंकांची बेरीज करून घेऊया पुन्हा एकदा. 4 अधिक 2 अधिक 8 यांची बेरीज किती झाली? 8 आणि 2 10, 10 आणि 4 14. तर 222ला काय करायचं आहे? 222ला 14 गुणूयात. 14 दुनी 28, 2 हातचा, 14 दुनी 28 आणि 2 30, 3 हातचे, 14 दुनी 28, 28 आणि 3 31. किती आली बेरीज? 3108. तर अशाच पद्धतीने आपण दररोज नवीन नवीन ट्रिक्स आपल्या चॅनलद्वारे देत असतो. अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ट्रिक्ससह पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.